नमस्कार मित्रांनो, आज आपण कारल्यापासून भरलेलं कारलं कसं करायचं ते शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी कारले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि कारल्याच्या मधोमध कट मारून ते कारल्यामधले जटर बिया राहतात ते काढून टाकायचे आहे. तुम्ही इथे चम्मचनंसुद्धा काढू शकता. इथे बघू शकता तुम्ही सर्व बिया काढून टाकलेल्या आहेत. एक तवा घेऊन त्यावर शेंगदाणे घालून शेंगदाणे आपल्याला या प्रकारात भाजून घ्यायचे आहेत. बेसन घेऊन बेसनचा कलर चेंज होतपर्यंत आपल्याला बेसन भाजून घ्यायचे आहेत. इथे एक तवा ठेवलेला आहे. तव्यावर दोन चम्मच तेल टाकलेले आहेत. एक चम्मच जिरे टाकलेले आहे. जिरे फुटायला लागले की त्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट घालावा. ते अद्रक लसूणचा पेस्ट चांगल्या पद्धतीने फिरवून घ्यावा आणि परतून घ्यावा. अद्रक लसूणचा पेस्ट झाला की त्यामध्ये अर्धा चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच जिरं पावडर हे सर्व मसाले टाकून सर्व मसाले फिरवून घ्यायचे आहेत. मसाले झाले की त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे. शेंगदाण्याचे कूट या प्रकारात आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये बेसन भाजलेलं घालायचं आहे. सर्व मसाले एकत्र करून फिरवून घ्यायचे आहेत आणि थोडे परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले परतले की त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून ते मसाले फिरवून घेऊया आणि थोड्या वेळसाठी परतून घेऊया. आता कारल्यामध्ये मसाले भरून घेऊया. हे सर्व मसाले या कारल्यामध्ये थोडे दाब देऊन भरायचे आहेत. दाब देऊन भरल्याने ते मसाले कारल्याच्या बाहेर निघणार नाही. इथे सर्व कारले भरलेले आहेत. ताव्यावरती तेल टाकून तेल गरम झाले की त्यामध्ये कारले घालावे आणि कारले चांगल्या पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता कारल्याचा कलर थोडा थोडा चेंज व्हायला लागलेला आहे. आपल्याला अशाच प्रकारे कारले तळून घ्यायचे आहेत. इथे आपले कारले तयार झालेले आहे. चला तर मग चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.